आणि रुक्मिणी माता यमुनेच्या काठावरती आले. यमुनेच्या काठावर आल्यानंतर तिथं राधा कृष्ण भजन करत करत फिरत होती. भगवंत आणि रुक्मिणी माता तिथं आल्या. भगवंताने राधेला आवाज दिला, राधे. राधा धावत धावत भगवंताकडे आली. राधेने आलिंगन दिलं भगवंताला. आणि मग रुक्मिणी मातेला भगवान श्रीकृष्ण म्हणले, तुला अधिकार पाहायचा आहे ना राधेचा, बघ अधिकार बघ. भगवंताने काय केलं, यमुनेच्या एका काठावर इकडच्या बाजूला एक काठी बांधली, दुसऱ्या काठावर तिकडच्या बाजूला एक काठी बांधली आणि त्यामध्ये पात्रामध्ये ह्या काठीपासून तर त्या काठीपासून दोरी बांधली, दोरी बांधली आणि रुक्मिणी मातेच्या हातामध्ये एक पाण्याने भरलेला हंडा दिला आणि रुक्मिणी मातेला सांगितलं, रुक्मिणी हे बघ, ह्या काठावरती जो मी ह्या काठावरती जी काठी बांधली आहे ना आणि दुसऱ्या तिकडच्या पलीकडच्या काठावर जी काठी बांधली आहे आणि त्या काठीला जी मी मध्ये दोरी बांधली आहे ना, त्या दोरीवरून तो हा भरलेला हंडा पलीकडच्या बाजूला न्यायचा. पण कसा, त्या दोरीवरून न्यायचा. मग रुक्मिणी माता म्हणली, अहो तुम्ही काय माझी परीक्षा पाहताय, असं काही मला तुम्ही करायला सांगता का? अहो मी जगन्माता आहे, मला सगळं काही जमतं. भगवंत म्हणले, तुला सगळं काही जमतं ना, मग कर म्हणे. मग भगवंताने एक भरलेला हंडा दिला, भरलेला पाण्याने भरलेला हंडा रुक्मिणी मातेकडे दिला आणि रुक्मिणी मातेला सांगितलं, रुक्मिणी जा. रुक्मिणी माता, आता ते जे यमुनेचं पात्र होतं ते विस्तारित होतं, हे आपल्या इंद्रायणी नदीपेक्षा ते पात्र विस्तारित होतं. मग रुक्मिणी माता ते दोरीवरनं चालत चालत मध्यभागी आली आणि नेमकं काय झालं, रुक्मिणी माता मध्यभागी आली आणि मध्यभागी आल्यानंतर रुक्मिणी मातेचे डोळे गरागरा फिरू लागले, तिला भीती वाटू लागली आणि भीती वाटून रुक्मिणी माता पाण्यात पडली. इकडं भगवान श्रीकृष्ण आणि राधा हसू लागले. <laughs> रुक्मिणी माता पाण्यातून बाहेर आली आणि पाण्यातून बाहेर आल्या आल्या भगवंताला बोलली, तुम्ही माझी जशी परीक्षा घेतली ना तशी ह्या राधेची घ्या. माझी तुम्ही परीक्षा घेतली की नाही तशी ह्या राधेची पण परीक्षा घ्या. भगवान म्हणले, अरे तिची घ्यायची, तिची तर घेणारच आहे मी, राधेची परीक्षा घेणारच आहे, तिची घ्यायची होती म्हणून मी तुझी परीक्षा घेतली, ऐक. मग राधेला भगवंताने भरलेला हंडा दिला आणि राधेला सांगितलं, राधे ह्या काठावरून पलीकडच्या काठावर ह्या दोरीच्या साह्याने तू जा, हा भरलेला हंडा घेऊन. राधा बोलली, प्रभू ह्या हंड्याला तुमचा हात लागला आहे ना, अवश्य तो हंडा तिकडच्या बाजूला पोहोचणार. मग